मित्रांनो नमस्कार. लग्नाच्या गोष्टी या विवाहविषयक युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. काल परवा दिवाळी संपली आणि पुन्हा एकदा नव्यानं लग्न सराईच्या हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि दिवसेंदिवस आपण समाजामध्ये बघतो की लग्नाची समस्या ही प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये, शहरामध्ये, सगळ्याच ठिकाणी ही अधिकाधिक गंभीर बनत चाललेली आहे आणि त्यातून फसवणुकीचे प्रमाण वाढत आहे. मात्र या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जे काही लग्नविषयक काही स्थळांचा परिचय, काही चांगलं काम करणाऱ्या विवाह संस्था, तुमच्या आजूबाजूला चांगलं काम करणारे जे काही मोफत सेवाभाव देणारे मध्यस्थ असतील, तर अशांची माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा हा प्रयत्न असतो. तुमच्याकडे काही स्थळं असतील तर त्या स्थळांचा, गरीब घरची स्थळं असतील, अनाथ आश्रमाविषयी काही माहिती असेल तर ती आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नजरेत जर काही चांगल्या विवाह संस्था असतील, वधूवर परिचय मेळावे मंडळ असतील किंवा एखादी व्यक्ती असतील तर त्यांचे नंबर आमच्यापर्यंत पोहोचवा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या डिटेल्स सगळ्या देत आहोत, पत्ता वगैरे, तर त्या माध्यमातून तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता आणि या माहितीचं, चांगल्या माहितीचं आदान प्रदान एकमेकांना व्हावं हा याच्या मागचा मुख्य उद्देश. आमच्या एक नजरेत असलेली एक अशीच एका विवाह विषयक प्लॅटफॉर्मची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यांचं एक मोफत प्लॅटफॉर्म आहे. गेल्या सहा सात वर्षापासून ते या क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि हे काम करत असताना त्या माध्यमातून एक सेवाभाव म्हणून जवळपास पाचशे सहाशे लग्न जुळलेली आहेत. तो कन्सेप्ट तुम्ही त्यांचा समजून घेतला पाहिजे. तुमच्या आजूबाजूला जर एखादी विवाह संस्था असेल तर त्या विवाह संस्थेची कार्यपद्धती आपण समजून घेतली पाहिजे. त्यांची काही मोबदला घेत असतील तर त्यांचा मोबदला ते किती घेतात, काय घेतात, ही पद्धती आपण समजून घेतली पाहिजे. नाहीतर बऱ्याचदा नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोक हे फसवणुकीच्या उद्देशाने किंवा फसवणूक करणारे तत्व तुमच्या आजूबाजूला, आमच्या आजूबाजूला, सगळ्यांच्या आजूबाजूला असतात. तर अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे आणि कुणाला आंधळेपणानं आपण विश्वास ठेवू नये, कारण विवाह हा एक जन्मोजन्मीचा संबंध असतो. तर तेव्हा याबाबत आपण ही काळजी घेणं आवश्यक असतं. तुम्ही जी काही विवाह विषयक प्लॅटफॉर्मची जी माहिती देत आहे तर त्यांची जी काही ऍप्लिकेशन आणि वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगदी वरतीच दिलेली आहे, तर त्याच्यावर क्लिक करून आपण त्या ठिकाणी पूर्णपणे मोफत असलेल्या या प्लॅटफॉर्मवर नोंदणी करू शकता. मात्र त्यांच्या काही अटी आहेत की नोंदणी करत असताना तुमचं नाव, गाव, शिक्षण, वय, पत्ता ही सगळी माहिती पूर्ण भरणं आवश्यक आहे. ती भरल्याच्या नंतर तिथं एक मुलांसाठी एक कौटुंबिक माहितीचा त्यांचा एक बॉक्स आहे, कॉलम आहे. तर मोस्टली आपण बायोडाटावर जी काही माहिती भरत असतो तर आपण नाव, गाव, वय, शिक्षण किंवा फार तर गावाचा पत्ता, मोबाईल क्रमांक किंवा आपल्या कुटुंबाची इतर माहिती आपण त्याच्यामध्ये लिहित नसतो. मात्र त्यांच्या त्या कौटुंबिक माहितीमध्ये आपण कुटुंबामध्ये एकूण किती सदस्य आहेत, व्यवसाय काय, जोडधंदा काय. बऱ्याचदा आपण असं होतो की खाजगी नोकरी, वेतन दहा ते वीस हजार. मात्र कुठल्या ठिकाणी आपण नोकरी करतो, कारण त्याच्यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आपण एखाद्या दुकानावर जरी कामाला असलो तर ते आपण स्पष्टपणे आणि ठळकपणे लिहिलं पाहिजे की या या ठिकाणी मी कामाला आहे, मला त्या ठिकाणी दहा बारा हजार रुपये भेटतात, पाच हजार भेटतात, जे काय असेल ते आपण आपली सत्य परिस्थिती सांगितली पाहिजे. कारण पूर्ण माहितीवरच तुमचे आमचे लग्न जुळण्यासाठी मदत होत असते. अर्धवट माहितीवर लग्न जुळत नसतात, ह्या गोष्टी आपण ध्यानात ठेवा. अनोळखी ठिकाणी लग्न जुळत नसतात, आपल्या परिचयात नात्यागोत्यात ही लग्न जुळत असतात. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या व्हेरीफाय झाल्याच्या नंतर त्यांचं ओळखपत्र वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणं आवश्यक आहे. मुलींच्या बाबतीत त्या ठिकाणी अपेक्षा ठळकपणे लिहिणं आवश्यक असतं. आणि शेवटी दोन फोटो आणि बायोडाटा अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं ओळखपत्र अपलोड केल्याच्या नंतर त्यांच्याकडून एक व्हॉट्सअप ग्रुपचा मेसेज येतो. सगळे बायोडाटा त्या ठिकाणी तुम्हाला मोफत पाहायला भेटतात. मात्र मोबाईल नंबर हा सार्वजनिक करणं योग्य नसतं, म्हणून त्या ठिकाणी मोबाईल नंबर हाईड केलेले आहेत. तर त्या ठिकाणी त्यांची ती रिक्वेस्टची पद्धत आहे, त्या पद्धतीने आपण रिक्वेस्ट टाकू शकता. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नोंदणी करू शकता. तुमच्या काही सूचना असतील तर त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्याकडं काही स्थळं असतील, गरीब घरची स्थळं असतील किंवा विवाहयोग्य कोणी असेल किंवा तुम्ही स्वतःचा परिचय जर तुम्हाला द्यायचा असेल तर तो आमच्याकडे पाठवू शकता. त्याची आमच्याशी संपर्क करण्याची जी काही माहिती असेल, आमचा व्हॉट्सअप क्रमांक असेल तर तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुर्तास धन्यवाद.